उबाठा शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. संपर्क कार्यालयातून जनसामान्यांचा प्रश्न सोडणार, डॉक्टर सुशीलकुमार महाजन यांचे प्रतिक्रिया. याबाबत अधिक वृत्त असे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संकल्पनेतून ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण अंमलात आणून शिवसेनेने गेल्या काही महिन्यात शहरातील अनेक समस्यांवर आवाज उठवला व प्रश्न मार्गी लावले आहेत. भविष्यात देखील जनसामान्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सदर हे संपर्क कार्यालय उपलब्ध ठरणार असून याचं उद्घाटन आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. धुळे शहरातील उबाठा शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील कुमार महाजन यांच्या शारदानगर येथील प्लॉट नंबर चार येथे उबाठा शिवसेना कार्यालयाचा शुभारंभ आज करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुशील कुमार महाजन, उबाठा शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील कुमार महाजन सपत्नीक, त्याचबरोबर धुळे शहर संपर्क प्रमुख हिलाल माडी, उपजिल्हा प्रमुख किरण जंदडे, संपर्क प्रमुख धीरज पाटील, उपसंपर्क प्रमुख Dheeraj Patil, doctor Yogesh Thakare, doctor Vishal Patil, doctor Abhay Shinkar, doctor Siddharth Patil यांच्यासह शिवसेनेचे अन्य पदाधिकारी, शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर सुशील कुमार महाजन यांनी सांगितले की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या आधारावरच शिवसेना सक्रिय राहिली आहे. या माध्यमातून अनेक कामे मार्गी लावण्यात येत असून सामान्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड यासारख्या कामांच्या पूर्ततेसाठी संपर्क कार्यालयात काम रिपीट संपर्क कार्यालय हे कामात येणार आहे. या व्यतिरिक्त अनेक समस्यांचे निराकरण या ठिकाणी करण्यात येईल. या हेतूनेच या संपर्क कार्यालय या ठिकाणी उघडण्यात आले असल्याचे त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर कार्यक्रमात भरत मोरे, रामदास कानकाटे, शेखर मच्छिंद्र रिपीट शेखर वाघ, मच्छिंद्र निकम, संजय जवराज, शरद गोसावी, महादू गवडी, छोटू माडी, संदीप चौधरी, कैलास मराठे, शत्रुघ्न तावडे, दिनेश पाटील, वैभव पाटील, छोटू माडी, हरीश माडी, मनोज जाधव, कुणाल कानकाटे, सागर निकम, अमजद पठाण, सोनीताई सोनार, संतोष शर्मा, प्रफुल्ल पाटील, विकास शिंगाडे, अनिल शिंदे, सोनू माडी, मुन्ना पठाण, अरुण तात्या धुमाळ, सुनील चौधरी, संदीप चव्हाण, रवींद्र बिराडे, पुरुषोत्तम पहिलवान, राजेंद्र पाटील, नंदू फुलपगारे, जयश्रीताई वानखेडे, तेजस सपकाळ, विक्की परदेशी, doctor Kirti Thakare, doctor Vishal Patil, doctor मेघना Patil, doctor Rahul Bachhav, doctor Tushar Kanade, doctor Ravi Sonawane, doctor Milind Pawar, doctor Prashant More, doctor Anand Kaji आदी सर्व उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवाजी.
शिवाजी महाराज की जय.
समोर डॉक्टर.
आज धुळे शिवसेनेच्या वतीने शारदानगर प्लॉट नंबर चार इथे धुळे शहर संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. या कार्यालयामध्ये धुळे शहरवासियांचे वेगवेगळे कामं, तर आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आभा कार्ड असेल, किंवा तर सगळ्या समस्या यांचे निरा निराकरण सोडवलं जाईल. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे घेऊन आज धुळे शहर शिवसेना जोरात कामाला लागलेली आहे. मागच्या आठ नऊ महिन्यापासून धुळे शहर शिवसेनेने बऱ्यापैकी शहराच्या समस्यांचं निवारण केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे या कार्यालयातही वेगवेगळ्या प्रकारचे समस्या निवारण आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे काम करण्यात येईल. धन्यवाद.